MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे येथे आद्य क्रांतीवीर राजेश्री उमाजी नाईक यांचा जयंती सोहळा उत्साहात संपन्न. शनिवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आद्य क्रांतीवीर राजेश्री उमाजी नाईक यांच्या दोनशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त बेल्हे नगरीमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक साडेआठ वाजता श्री क्षेत्र जेजुरीगड येथून पायी आणलेल्या मशाल ज्योतीचे आगमन व बेल्हे नगरीला नगर प्रदक्षिणा करण्यात आली. नंतर राजेश्री उमाजी नाईक व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची अभिषेक पूजा करण्यात आली. सकाळी दहा वाजता शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. सायंकाळी ठीक पाच वाजता भैरवनाथ चौकातून ट्रॅक्टर व ट्रॉलीवर सजवलेल्या राजेश्री उमाजी नाईक यांच्या प्रतिमेच्या भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीसोबत विशेष आकर्षण जय भवानी ढोल लेझिम संघ दिघी गावठाण यांचा कार्यक्रम संपूर्ण गावात प्रदक्षिणा करून श्री जनाबाई मंदिराजवळ शांततापूर्ण उत्साही वातावरणात या मिरवणुकीची सांगता झाली. भाविक भक्तांना अन्नदान महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी बेल्हे गावचे उपसरपंच माननीय श्री राजेंद्र बबनराव पिंगट व श्री भास्कर शेठ गाडगे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांनी अन्नदानाचा महाप्रसादासाठी सहकार्य केले. तसेच श्री क्षेत्र जेजुरी गडावरून मशाल ज्योत आणण्यासाठी श्रीमती अंजनाबाई बाळासाहेब घोडके यांनी गाडी सौजन्य केले, तर नगर प्रदक्षिणा मिरवणुकीसाठी कैलासवासी पिराजी दावलाजी शिरतर यांच्या स्मरणार्थ शिरतर परिवाराकडून ट्रॅक्टर सौजन्य देण्यात आले. पाणीजार सौजन्य श्री प्रमोद रामदास बांगर साहेब यांच्याकडून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेल्या दातृत्वाचा सत्कार आद्य क्रांतीवीर राजश्री उमाजी नाईक मंडळाच्या व समस्त ग्रामस्थ बेल्हे यांच्या वतीने करून अतिशय उत्साहाच्या व आनंदीमय वातावरणात जयंती सोहळा पार पडला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.